वैद्यकीय इतिहासात चमत्कार. कृत्रिम हृदय माणसाला जिवंत ठेवणार. हृदयविकार विसरा, कृत्रिम हृदय बसवा. हृदयविकार जगातला सर्वाधिक जीवघेणा आजार मानला जातो. जगभरात हृदयविकारानं ग्रस्त असलेल्या व्यक्तींची संख्या ही सर्वाधिक आहे. हृदयदाते कमी असल्यानं त्यासाठीची प्रतीक्षा यादीही तितकीच मोठी आहे. ऑस्ट्रेलियातील एका व्यक्तीला हृदय प्रत्यारोपणाची आवश्यकता भासली, मात्र त्याला वेळेवर हृदयदाताच मिळाला नाही आणि त्यामुळे डॉक्टरांनी त्या व्यक्तीला कृत्रिम हृदय बसवलं. विशेष बाब म्हणजे हा रुग्ण कृत्रिम हृदयाच्या सहाय्यानं शंभर दिवस जगला, अन्यथा त्याचा मृत्यू झाला असता. कृत्रिम हृदय कसं काम करतं पाहूया.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
क्वीन्सलँडच्या डॉक्टर डॅनियल टीम्सकडून कृत्रिम हृदय विकसित करण्यात आलंय. हृदय यंत्राला बी वॅकॉर असं नाव देण्यात आलंय. जगातील पहिला इम्प्लांटेबल रोटरी ब्लड पंप त्यात काम करतो. पंपाचा आतील भाग टायटेनियमचा आहे. हृदय यंत्राची डिझाईन हुबेहूब रक्तवाहिन्यांप्रमाणे. कृत्रिम हृदयात कोणत्याही वॉल्व किंवा यांत्रिक बेअरिंग नाहीये. आजवर कृत्रिम हृदय प्रत्यारोपणाचे अनेक प्रयोग करण्यात आले, मात्र ते अयशस्वी ठरल्याचं दिसून आलंय. ऑस्ट्रेलियातील डॉक्टरांनी असा दावा केलाय की त्यांनी कृत्रिम टायटेनियम हृदय बसवून एका रुग्णाला तब्बल शंभर दिवस जिवंत ठेवलं आणि त्याचे प्राण वाचवले. त्यानंतर हृदयदाता मिळाल्यानं पुन्हा त्या रुग्णाला नैसर्गिक हृदय बसवण्यात आलंय. या शस्त्रक्रियेनंतर हा रुग्ण ठणठणीत बरा होऊन रुग्णालयातून घरी परतलाय. कृत्रिम हृदय बारा वर्षांच्या मुलाच्या शरीरातही बसवणं शक्य आहे. कृत्रिम हृदयाला बाहेरून ऊर्जा पुरवठा केला जातो. हृदय यंत्राच्या चार्जिंगसाठी वायरची सोय करण्यात आली आहे. चार्जिंग करताना कमीत कमी आवाज आणि उष्णता निर्माण होते. एकदा हृदय यंत्र चार्ज केल्यावर चार तास चालतं. बॅटरी कमी झाल्यास यंत्राद्वारे सूचना दिली जाते. खरंच ऑस्ट्रेलियात घडलेली घटना विज्ञानाचा चमत्कार म्हणायचा का? याबाबत आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या धूत हॉस्पिटलचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रोहित वळसेंकडून माहिती घेतली.
बिव्हाकॉर नावाचं आर्टिफिशियल हार्ट इम्प्लांट केलंय तर तो मनुष्य चक्क शंभर दिवस जगला आणि त्यानंतर त्याला कृत्रिम हृदय बसवण्यात आले. यामध्ये मेन फॅक्टर हाच आहे की याची किंमत. त्यामुळे बऱ्याच अ, स्ट्रेटाच्या लोकांना हे कधी कधी अफोर्डिंग होत नाही. पण यामध्ये अजून एक आनंदाची बातमी अशी आहे की सध्या भारतामध्ये श्रीचित्रा इन्स्टिट्यूट त्रिवेंद्रम, जे केरळमधलं एक इन्स्टिट्यूट आहे, तिथे सुद्धा इंडियन बनावटीचं लेफ्ट व्हेंट्रिक्युलर असिस्ट डिव्हाइस हे लॅबोरेटरी फेजमध्ये आहे व त्याने अराउंड दोनशे दिवस सक्सेसफुली पार केलेले आहेत.
हृदयविकार हा जगातला सर्वाधिक जीवघेणा आजार आहे. दरवर्षी जगातील कोट्यवधी लोक हृदयविकारामुळे मृत्युमुखी पडतात. त्याशिवाय लाखो करोडो लोक या व्याधीनं त्रस्त असतात. हृदय प्रत्यारोपणाच्या प्रक्रियेमुळे त्यांचा जीव वाचू शकतो. सध्या तरी ऑस्ट्रेलियात हा प्रयोग यशस्वी झालाय. मात्र भारतातही असं तंत्रज्ञान विकसित होईल का याची अनेकांना उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V.